मॅडम, आमची हीच विनंती आहे सरकारना की जे सरकारीच कर्मचारी दोषी आहे त्यांना सजा मिळायला पाहिजे, तर त्याच्याऐवजी आम्हाला सजा का? आमचा एकच न्याय आहे सरकारकडे, जे दोषी आहे त्यांना आतमध्ये जेलमध्ये टाका किंवा त्यांचे घरं तोडा, आमचे घरं का तोडतात तुम्ही?
Kalyan डोंबिवलीतील पासष्ट इमारती आहेत, त्या अनधिकृत घोषित करण्यात आलेल्या आहेत आणि त्यानंतर साडेसहा हजार नागरिकांवर बेघर होण्याची वेळ आलेली आहे. आत्ता मी आहे डोंबिवलीतील चेताळ नगरमध्ये. इथील गावदेवी हाईट्स या बिल्डिंगच्या परिसरात आहोत. आपण पाहतोय ही देखील एक बिल्डिंग आहे जी अनधिकृत म्हणून घोषित करण्यात आली होती. येथील काही नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल दादा एकंदर?
मॅडम, आमची हीच विनंती आहे सरकारना की जे सरकारीच कर्मचारी दोषी आहे तर त्यांना सजा मिळायला पाहिजे, तर त्याच्याऐवजी आम्हाला सजा का? कारण आम्ही जे रूम घेतली आहे ते रेरा बघून घेतली आहे. रेरा म्हणजे असा आहे की जेव्हा आपण सोनं घेतो आहे तर सोन्यावरती काय बघतो आपण? I S I mark, gold mark बघून घेतो की आतमध्ये आपण हे नाही बघत की ते मिलावट आहे का काय म्हणून. तसा हा रेरा आहे बांधकामामध्ये की जे रेरा आहे म्हणजे सर्वच काही कागदपत्र रेडी. आता रेरा बनवणारे जे आहे कर्मचारी सरकारी सर्व, तर त्यांची हे दोषी आहेत की त्यांनी पैसे घेऊन सनी डुप्लिकेट रेरा बनवला आणि मार्केटमध्ये दिला. तर आज त्यांना सजा मिळायला पाहिजे, तर ती सजा आम्हाला जनतेला का मिळते? आमचा एकच न्याय आहे सरकारकडे की जे दोषी आहे त्यांना आतमध्ये जेलमध्ये टाका किंवा त्यांचे घरं तोडा, आमचे घरं का तोडतात तुम्ही? कारण आमचे जे आहे रेरा बघून सनी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता रजिस्ट्रेशन हेड ऑफिसर आहे ते रजिस्ट्रेशनवाले दोषी आहे. रजिस्ट्रेशन झालं आमचं सरकारी एस बी आयमधून सनी लोन झालं, आम्हाला सबसिडी पण मिळाली. तर आज बोलतात की तुमचे अनलिगल आहे, नोटीस देतात आम्हाला की रूम बिल्डिंग खाली करा, आणि परत थोड्या दिवसांनी देतात की नाही तुम्ही टॅक्स भरलं नाही आहे, टॅक्स पावती टॅक्स भरलं नाही तर पहिले टॅक्स भरा, नाही तर तुमची रूम लिलावा करू आम्ही. म्हणजे हे अलग अलग कसे बोलतात की कधी बोलतात खाली करा तर कधी बोलतात की टॅक्स भरा. आम्ही काय करायचं? आता उद्या रूम तुटले की एस बी आयवाले आमचे हप्ते आमच्याकडनं घेणार. वीस हजाराचा महिन्याला हप्ता आहे, तर वीस हजार आम्ही महिन्याला कुठून भरायचं? मी प्लंबिंगचं काम करतो दिवसभर कामगार नाक्यावरती आणि त्याच्यात भागत नाही तर मी रिक्षा चालवतो. माझी रिक्षा बाजूला उभी आहे, मी रिक्षा चालवतो रात्री एक दोन वाजेपर्यंत, तेव्हा माझं घर खर्च चालतं. आज बिल्डिंग तुटली तर मी कुठं जाणार? माझी मुलगी तेरावीला आहे, तिची तेरावीची परीक्षा चालू आहे, मुलगा आहे अकरावीला, काय करायचं मी? कोणाचा खर्च उचलायचा? आज रोडवरती आणते सरकार, का आणतंय सरकार? कर्मचारी दोषी आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना सजा मिळायला पाहिजे.
तर ती आम्हाला का, जनतेला काय, आमचं एवढंच म्हणणं आहे.
एकीकडे महारेराची कागदपत्र पाहून रूम खरेदी केला होता, त्यानंतर रजिस्ट्रेशन झालं, टॅक्स पावती झाली, मात्र तरीही बिन बिल्डिंग आहे ती अनधिकृत घोषित करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. दादा, काय सांगाल?
आमचं आम्ही म्हणजे घर घेतलं ते सगळं वकिलाला डॉक्युमेंट दाखवूनच घेतलेलं आहे. आम्ही अनलिगली घर घेतलेलंच नाही आहे. पहिला मुद्दा म्हणजे आमचं रजिस्ट्रेशन झालं त्यावेळेस काही कोणी बोललं नाही. दुसरा मुद्दा टॅ टॅक्स लागला, मीटर लागलं, बिल्डिंगला पाण्याचं कनेक्शन आलं, बिल्डिंग सोसायटी होते तोपर्यंत सोसायटी रजिस्ट्रेशन होतं. सगळ्या ह्या गोष्टी होईपर्यंत सरकार काय झोपलं होतं का? हे के डी एम सी यांना माहिती पाहिजे. आणि याच्यात सगळे मिलावट लोक हेच आहेत. के डी एम सीवाले हे सगळे मिळूनच हे लोक काम करतात. याच्यात गोरगरिबाचं काही हे नाही आहे. म्हणजे सामान्य माणसाला तुम्ही हे पकडू नका, याच्यात जे दोषी त्यांच्यावर कारवाई करा, आमचं एवढंच म्हणणं आहे.
एकंदरच आपण पाहतोय नागरिकांचा इथे आक्रोश आहे. त्यांची एकच मागणी आहे की याच्यात जे कोणी गुन्हेगार आहेत, महारेरावाले असतील किंवा ज्यांनी खोटी कागदपत्र बनवून दिली ते असतील, त्यांच्यावर कारवाई करा आणि आम्हाला योग्य तो न्याय द्या. त्याचबरोबर आमचं कुठेतरी पुनर्वसन करा किंवा मग आमची योग्य ती सोय करा, अशा पद्धतीची मागणी आहे ते नागरिक करत आहे.